चापोलीत मुसळधार पाऊस, शेतीचे प्रचंड नुकसान, अनेकांच्या घरात घुसले पाणी. चापोली येथे मध्यरात्रीपासून मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चापोली येथील प्रत्येक रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने व नागरिकांना बाहेर येण्याचे सुद्धा मुश्किल झाले होते. अनेक बंधाऱ्यावर सुद्धा पाणी आल्याने शेतकऱ्यांना शेतीकडे सुद्धा जाता आलं नाही. तालुका प्रशासन सर्व बाबीवर लक्ष ठेवून असल्याची माहिती तलाठी परमेश्वर वैद्य यांनी दिली आहे. काल वाजत गाजत गणेशाची स्थापना केल्यानंतर आज सकाळपासूनच पाऊस सुरू झाल्याने अनेक मंडळांना साध्या पद्धतीनेच आरत्या करून घ्याव्या लागल्या. काही मंडळाच्या आरत्यासुद्धा होऊ शकल्या नाहीत. ग्रामपंचायत मैदानाला तळ्याचे स्वरूप झालेल्या प्रचंड पावसामुळे चापोली येथील ग्रामपंचायतीच्या मैदानाला तळ्याचे स्वरूप आले आहे. पावसामुळे चापोलीतील शाळा महाविद्यालयात सुद्धा अनेक विद्यार्थी अडकल्याची माहिती आहे. चापोली ग्रामपंचायतीची इमारतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी आल्याने इमारतसुद्धा गळत असल्याचे निदर्शनास आले आहे. चापोलीमध्ये अनेक घरात पाणी घुसून त्यांच्या संसारोपयोगी सामान खराब झाले असून अनेकांचा खाण्याचा प्रश्नसुद्धा उद्भवला असून प्रशासनाने त्यांना तात्काळ मदत करावी अशी मागणीसुद्धा करण्यात आली आहे. चापोली प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रवेशद्वाराबद्दल मोठ्या प्रमाणात पाणी थांबल्याने प्राथमिक आरोग्य केंद्रातसुद्धा रुग्णांना जाता येत नाही. या परिस्थितीचा माजी पंचायत समिती सदस्य निलेश मद्रेवार, मनसे तालुका अध्यक्ष सुरेश शेवाळे यांनी आढावा घेत JCBच्या सहाय्याने पाणी काढून देण्याचा प्रयत्न करणार असल्याचे सांगितले आहे. अनेक सखल भागात पाणी शिरल्याने आमच्या घरात ते पाणी घुसले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्यांचे नुकसान झाले आहे. त्यांच्या घरात पाणी शिरले आहे अशांची थांबण्याची व्यवस्था व तसेच खाण्यापिण्याची व्यवस्था चापोली जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात येणार असल्याची माहिती तलाठी परमेश्वर वैद्य यांनी दिली आहे.
आम्ही इथं पेशंटमध्ये जात नसल्यामुळं आम्हाला फोन आल्यामुळं आम्ही आलो. जायनुसार जाऊन पाणी ते असं इथली नाली जी आहे ते बुजलेली आहे पूर्णतः. यावर कोणाचंही लक्ष नाही. पण आता पेशंट आला होता, आम्ही त्यांना आतमध्ये नेऊन सोडलं. काही लोकांचे डबे पण होते. ते सुरेश शेवाळे, आम्ही सर्व टीम आम्ही जागेवर जाऊन आम्ही ते पाणी तिथं पण डबे पोच केलेले आहेत. आणि प्रशासनाला विनंती आहे की हे पूर्ण नालीचं काम झाल्यामुळे नाली सगळी बुजलेली आहे. ती नाली ताबडतोब काढून तिथला रस्ता खुला करून देण्यात यावा आणि येणाऱ्या पेशंटांना त्रास होत आहे. आता इमर्जन्सी जर काही पेशंट जाण्याच्या योग्य सुद्धा इथं रस्ता नाहीये. हे नालीचं पाणी इथं अडल्यामुळं, नाली बंद झाल्यामुळं, या कामामुळं हे पूर्णतः इथं सगळं अडलेलं आहे. त्याच्यामुळं नाहक परेशानी होत आहे पेशंटना. आणि पेशंट बघा मध्ये अडकलेले आहेत आणि यावर कुणाचंही प्रशासनाचं लक्ष नाही. आम्हाला त्वरित कळायला कळायला आम्ही आलो, मध्ये डबे दिले आणि एक पेशंट होता त्याला पण मध्ये ऍडमिट केलं.
तरी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी इथलं पाणी काढून लवकरात लवकर इथल्या पेशंटना थोडासा दिलासा द्यावा.